साताऱ्यामध्ये एका महिलेनं 4 बाळांना जन्म दिल्याचं समोर आले. दरम्यान या महिलेनं 5 वर्षांपूर्वीही 3 बाळांना जन्म दिला होता. मात्र आता चक्क 4 बाळांना जन्म दिल्यानंतर आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. बघूया.
जुळी बाळ झाल्याचं आपण अनेकदा ऐकतो, मात्र एका महिलेनं चक्क 4 बाळांना जन्म दिल्याचं सांगितल्यास तुम्हाला पटेल का? मात्र हे खरंय. साताऱ्यामध्ये एका महिलेनं 5 वर्षांपूर्वी 3 आणि आता 4 बाळांना जन्म दिलाय. दरम्यान ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि यानंतर राज्यभरातून आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. Satara जिल्हा रुग्णालयात या महिलेनं 3 मुली आणि एका मुलाला जन्म दिला. काजल विकास खाकुर्डिया असं या महिलेचं नाव आहे.
पोटात दुखायला लागलं म्हणून तिकडे दवाखान्यात गेलते मी दाखवायला. म्हणते तुम्ही Satara जावा डिलिव्हरीला, Satara जाऊन तुम्ही विचारा. ती त्यांनी इकडे चिठ्ठी करून दिली, ॲम्ब्युलन्स पाठवलं, इकडे डिलिव्हरी केली. 3 पहिले बाळ होतं, सिजरिंग केलं, मग 4 बाळ होते ते.
तुमची तब्येत कशी आहे?
तब्येत चांगली आहे.
गुजरातमधले मूळ रहिवासी असलेले खाकुर्डिया कुटुंब सध्या सासवडमध्ये वास्तव्याला. काजल खाकुर्डिया यांना आधीचे 3 आणि आताचे 4 अशा एकूण 7 मुलांना त्यांनी गेल्या 5 वर्षात जन्म दिला. दरम्यान आता झालेल्या चारही बाळांची प्रकृती चांगली आहे.
एक मुलगा आणि 4 मुली झाले. पहिले 3 होते, एक मुलगा आणि 2 मुलं होते.
आज किती मुलं झाली?
आता 4 मुलं झाले, म्हणजे टोटल एक पोरगा आणि 3 पोरी टोटल. मंडळाला आता बरं आहे जरा, चांगले दवाखाने बी चांगले जरा, सुविधा बरी आहे इथं, चांगली आहे, मस्त आहे इथं.
डॉक्टरांना पण हे खूप आव्हानात्मक असतं. तर या ठिकाणी आम्ही मग आल्यानंतर लगेच तिच्या सर्व तपासण्या करून बाळांची सर्व व्यवस्थित बघून त्यांना इंजेक्शन देऊन त्यांची सीझर करून प्रसूती करण्यात आली. आत्ता आई आणि बाळ सर्व सुखरूप आहेत. फक्त 4 एका वेळी मुलं असल्यामुळं प्रत्येक बाळांचं वजन हे कमी आहे.
मुळात आजकाल प्रसूतीवेळी अनेक अडचणी येतात. या प्रकरणात 4 बाळांना जन्म देताना त्या माऊलीसह डॉक्टरांनी सुद्धा प्रयत्नांची पराकाष्ठा केली आहे. अखेर ही शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडली आणि त्या चारही बाळांनी जन्म घेतला. तुषार तपासे, Zee 24 Taas, Satara.